हॅलो एव्हरीवन, मी वैष्णवी तुम्हा सगळ्यांचं ऑफिसर्स ऑनलाईन अकॅडमी या चॅनलवर स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत T E T एक्झामसाठी लागणारी पुस्तक यादी, बुक लिस्ट, बुक्स आपल्याला कुठले कुठले रेफर करायची आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपल्याला जसं की माहिती आहे पेपर वन आणि पेपर टू, ठीक आहे. पेपर वन हा क्लास वन टू फाईव्ह, एक ते पाच यांच्यासाठी असतो, बरोबर आहे. आणि त्याच्यामध्ये किती सब्जेक्ट असतात, पाच असतात, हे आपण मागे पाहिलेलंच आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक मिळून जाईल, तिथे तुम्ही तुम्ही चेक करू शकता, ज्याच्यावर मी सिलेबस आणि एक्झाम पॅटर्नबद्दल थोडी माहिती दिलेली आहे तुम्हाला. ओके, तर बघा इथे पाच सब्जेक्ट असतात आपल्याला आणि प्रत्येक सब्जेक्टमध्ये किती मार्क्स क्वेश्चन असतात, तीस आणि मार्क्स असतात तीस. ओके, तर फर्स्ट पेपरमध्ये आहे मराठी, गणित, इंग्रजी, बालमानसशास्त्र आणि परिसर अभ्यास. आणि पेपर दोन हा सिक्स टू एट स्टँडर्ड म्हणजे सहावी ते आठवी वर्गासाठी पेपर दोन असतो, ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये पाच सब्जेक्ट असतात, मराठी कॉमनच आहे, बालमानसशास्त्र पण आणि इंग्रजी पण. इथे फक्त चेंज काय असतो, इथे फक्त फरक काय असतो, तर बघा गणित आणि विज्ञान हे एक एक असतं किंवा सामाजिक शास्त्र, ठीक आहे. आता ज्यांचं बी एस सी किंवा बी कॉम झालं आहे ते काय घेतात, गणित किंवा विज्ञान घेतात, आणि ज्यांचं बी ए बी एड झालं आहे ते काय घेतात, सामाजिक शास्त्र, ठीक आहे. तर इथे तुम्हाला काय साठ प्रश्न आणि साठ प्रश्न गणित किंवा विज्ञानचे आणि साठ प्रश्न सामाजिक शास्त्र असे असतात, हाच फरक आहे. बाकी हे तीन सब्जेक्ट आपल्याला पेपर वनला पण कॉमन आहे आणि पेपर टूला पण कॉमन आहे. तर आपण आपल्याला जास्त फोकस कशावर करायचा आहे, या तीन सब्जेक्टवर करायचं आहे, ओके, जास्तीत जास्त, कारण पेपर वन द्या किंवा पेपर टू द्या, तीन सब्जेक्ट आपल्याला तसे पण कॉमनच आहे, ठीक आहे. तर आपण आधी बघू की मराठी विषयासाठी आपण कुठलं बुक रेफर करायला पाहिजे, कुठलं बुक वाचायला पाहिजे. तर मराठीसाठी तुम्ही मोर वाळिंबे सरांचं बुक वाचू शकता किंवा बाळासाहेब शिंदे. आता आपण मराठी सब्जेक्ट जर बघितला तर त्याच्यामध्ये जास्तीत जास्त प्रश्न जे आहे ते आपले व्याकरणवर आहे आणि त्याच्यानंतर शब्दसूची, ठीक आहे, म्हणजे काय समानार्थी, विरुद्धार्थी आणि बाकी अशा क्वेश्चनवर आपलं असतं, ठीक आहे. तर तुम्ही जर हे बुक रेफर केले तर काय होणार, तुम्हाला हेल्पफुल एक्झाम क्रॅक करायला, स्कोअर करायला या सब्जेक्टमध्ये जास्तीत जास्त जर मार्क्स स्कोअर करायचे असेल तर आपल्याला दोनच गोष्टीवर जास्त फोकस करायचं, एक तर व्याकरण आणि दुसरं शब्दसंग्रह.
हे झालं मराठी विषयाचं. त्याच्यानंतर आपण बघू इंग्लिश. इंग्लिशवर पण मी एक व्हिडिओ बनवलेला आहे की आपल्याला जास्तीत जास्त मार्क्स कसे स्कोअर करता येईल TET एक्झामसाठी, याच्यावर मी एक व्हिडिओ बनवलेला आहे ऑलरेडी, तो तुम्ही बघू शकता. तर इंग्लिशसाठी आपण कुठलं बुक रेफर करू शकतो? बाळासाहेब शिंदे. ठीक आहे, कुठलं? बाळासाहेब शिंदे. आणि इंग्लिशमध्ये पण जास्तीत जास्त कशावर फोकस आहे? ग्रामरवरच फोकस आहे. ओके, ग्रामर आणि वोकॅब. आता वोकॅबमध्ये सिनोनिम आहे, अँटोनिम आहे, वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे, होमोनिम्स आहे. हे कशावरून आपल्याला समजणार? तर पी वाय क्यूचं ॲनालिसिस करायचं प्रिव्हियस इयर क्वेश्चनचं, आणि त्याच्यामुळे तुम्हाला काय समजेल की क्वेश्चन कसे फ्रेम करतात किंवा रिपीटेडली तेच ते क्वेश्चन्स येतात. आता आपल्याला काय करायचं, प्रिव्हियस इयर क्वेश्चनचं ॲनालिसिस छान करायचं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला समजेल की कुठल्या क्वेश्चनवर किती फोकस दिला आहे, किती भर दिला आहे आणि त्याची लेवल काय आहे. तर पेपर वनसाठी आणि पेपर टूसाठी बऱ्यापैकी सिलेबस काय सेमच आहे, फक्त काय फरक आहे तो आहे level of exam, level of difficulty, ज्याला म्हणू आपण काठिण्य पातळी. तर पेपर वनमध्ये ती थोडी कमी आहे, पेपर टूमध्ये थोडी जास्त आहे, पण सिलेबस तर सेमच आहे. ओके, त्याच्यानंतर आहे बालमानसशास्त्र. आधी गणित बघूया आपण. आता गणितमध्ये अंकगणित आणि भूमिती दोन्ही पण आहे तुम्हाला. काय काय? अंकगणित आणि भूमिती, जॉमेट्री ज्याला आपण म्हणतो. त्याच्यासाठी तुम्हाला सतीश वसे सरांचं बुक रेफर करता येईल. ठीक आहे. आता मॅथ्स म्हटलं तर आपण काय बुकमधून स्टडी करून नुसतं होणार नाही, आपल्याला प्रॅक्टिस पण लागेल. काय करावं लागेल? प्रॅक्टिस पण करावं लागेल. प्रत्येक सब्जेक्टचंच आपण म्हटलं तर आपल्याला प्रॅक्टिस खूप करावं लागेल, राईट? तर काय करायचं आपल्याला, रेफरन्स बुक तर वाचायचेच आहे, सोबत काय करायचं आहे, जे मागील प्रश्नपत्रिका यांचं विश्लेषण करायचं प्रॉपररित्या, म्हणजे तुम्हाला कळणार की कुठल्या टॉपिकवर कसे प्रश्न विचारले आहे आणि किती प्रश्न विचारले आहे एका पर्टिक्युलर टॉपिकवर. ओके, त्याच्यामुळे तुम्हाला स्कोअर करायला काय होईल, मदत होईल जास्तीत जास्त स्कोअर करायला. आणि आपल्याला फार काही स्कोअर करायचा नाही आहे. किती स्कोअर करायचा आपल्याला, सिक्स्टी पर्सेंट करायचं आहे जनरल कॅटेगरी, म्हणजे काय नाईन्टी मार्क्स आपल्याला स्कोअर करायचे आहे. आणि ओबीसी अदर कॅटेगरीसाठी किती आहे, फिफ्टी फाय पर्सेंट, म्हणजे काय एटी टू मार्क्स. एवढा स्कोअर आपण करू शकतो. कसा करू शकतो? फक्त आणि फक्त आपले बेसिक्स क्लिअर करायचे आणि त्याच्यानंतर काय करायचं, पी वाय क्यू ॲनालिसिस करायचं, जे की खूप खूप इम्पॉर्टंट आहे. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये हेच सांगते की प्रिव्हियस इयर क्वेश्चनचा ॲनालिसिस हे किती इम्पॉर्टंट आहे. का तर आपल्याला कसं कळणार ना की एक्झाममध्ये पॅटर्न कसा फॉलो होतो, कुठल्या क्वेश्चन कुठल्या एक्झाममध्ये कसे क्वेश्चन्स येतात.
ठीक आहे. याच्यासाठी प्रिव्हियस इयर क्वेश्चनचा ॲनालिसिस हे खूप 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 गरजेचं आहे. तर मॅथ्सची आपण जर गोष्ट केली तर मॅथ्समध्ये तुम्ही रेफरन्स बुक यूज केलं, प्रत्येक टॉपिक तुम्ही कव्हर पण केले, प्रत्येक चॅप्टर पण तुम्ही कव्हर केले, त्याच्यानंतर तुम्हाला काय करावं लागणार, प्रॅक्टिस ही खूप करावं लागणार. ओके, आता मॅथ्सचं झालं, त्याच्यानंतर आपण बघूया बालमानसशास्त्र आणि बाकी सब्जेक्ट. आता बालमानसशास्त्र आपण जर विचार केला तर तुम्हाला डी एड बी एडला जे पण शिकवल्या गेलं आहे त्याचा पण तुम्ही छानपैकी स्टडी केला तर तुम्हाला काय होईल, एक्झाममध्ये स्कोअर करायला हेल्प होईल. आणि परत आमच्या अकॅडमीतर्फे वन लायनर आणि एम सी क्यूज हे अवेलेबल आहे, ते पण तुम्ही घेऊ शकता. कारण बालमानसशास्त्र किंवा परिसर अभ्यास हे दो जर दोन टॉपिक आपण बघितले तर ते खूप वास्ट आहे, बरोबर आहे, खूप मोठा सिलेबस आहे त्याचा आणि ते आपण सेल्फ स्टडी थ्रू कव्हर नाही करू शकत तेवढ्या चांगल्या रीतीनं. त्याच्यासाठीच आमच्या अकॅडमीने तुमच्यासाठी आणले आहे वन लायनर आणि एम सी क्यूज. ते तुम्ही घरबसल्या घरपोच मागू शकता आणि खूप कमी दरात, खूप मुबलक दरात दरात ह्या नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्याच्याविषयी मी तुम्हाला सांगतेच, ठीक आहे. तर बालमानसशास्त्र बघितलं तर तुम्ही काय करू शकता, फडके सरांचं, फडके पब्लिकेशनचं बुक तुम्ही वापरू शकता. आणि परिसर अभ्यास जर आपण कन्सिडर केला, परिसर अभ्यास जर आपण म्हटलं, परिसर अभ्यासमध्ये काय काय येतं, इतिहास, भूगोल, संगणक, ठीक आहे, असे सब्जेक्ट येतात परिसर अभ्यासमध्ये. तर आपण काय करू शकतो, पहिली ते दहावी, ठीक आहे, जे आपल्याला बुक्स होते शाळेमध्ये ते आपण यूज करू शकतो बालभारतीचे. ओके, किंवा काय करू शकतो, ठोकळा यूज करू शकतो आपण, ठोकळा पण वापरू शकतो, हे तुम्ही करू शकता. आता आमच्या अकॅडमीतर्फे, आपल्या ऑफिसर्स ऑनलाईन अकॅडमी यांच्यातर्फे शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस याच्यासाठी बालमानसशास्त्र विषयासहित हा विषय खूप वास्ट आहे, खूप इम्पॉर्टंट आहे आणि याच्यामध्ये पण तुम्ही छान स्कोअर करू शकता. बघा, मॅथ्स, इंग्लिश आणि गणित हे तर आपण करूच, पण याच्यामध्ये याचं जे स्टडी मटेरियल आहे हे मार्केटमध्ये खूप कमी अवेलेबल आहे, ठीक आहे. तर हा पण टॉपिक आम्ही तुम्हाला चांगल्या रीतीने शिकवणार आहे आणि पेपर वन आणि पेपर दोन याची दोन्ही तयारी, दोन्ही पेपरची तयारी आमची इन्स्टिट्यूट, आमची अकॅडमी ही करून देणार आहे. ओके, आणि या कोर्समध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे तर बघा, व्हिडिओ लाईव्ह तुम्ही बघू शकता आणि लाईव्ह जर तुम्ही मिस केले काही लेक्चर तर काय करू शकता, व्हिडिओ डाउनलोड करून नंतर कधी पण तुमच्या फुरसतीप्रमाणे किती पण वेळा बघू शकता. आता तुमचा एखादा कन्सेप्ट क्लिअर नसेल, ठीक आहे, तर तुम्ही रिपीटेडली एखादा व्हिडिओ, एखादा टॉपिक बघू शकता, ठीक आहे.
त्याच्यानंतर जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण, पी वाय क्यू ॲनालिसिस, जे की खूप इम्पॉर्टंट आहे. कुठली पण एक्झाम घ्या तुम्ही, टी ई टी एक्झाम नाही तर कुठली पण एक्झाम घ्या, ती जर तुम्हाला क्वालिफाय करायची आहे, त्याच्यामध्ये जर चांगला स्कोअर करायचा आहे तर प्रिव्हियस इयर क्वेश्चनचा ॲनालिसिस हे खूप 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 गरजेचं आहे. कारण की त्याच्याशिवाय आपल्याला कळणार कसं की इंग्लिशमध्ये आपण इंग्लिश सब्जेक्ट जर घेतला तर इंग्लिशमध्ये काय विचारतात ते आपल्याला कळणार कसं? पॅसेज विचारतात, ग्रामर बेस विचारतात, पॅराजंबल विचारतात, कशावर कशा टाईपचे क्वेश्चन्स येतात ते आपल्याला कळणार कसं? त्याच्यासाठी आपल्याला मागील प्रश्नपत्रि पत्रिकेचं विश्लेषण हे करणं गरजेचं आहे. तर ते पण आपल्याला या व्हिडिओमध्ये, या बॅचमध्येच मिळणार आहे. ओके, त्याच्यानंतर टेस्ट सिरीज, लेटेस्ट पॅटर्नप्रमाणे टेस्ट सिरीज, ई बुक्स हे पण मिळणार आहे. टेस्ट सिरीज सॉल्व करणं हे खूप खूप गरजेचं आहे, कारण की तुम्ही अभ्यास तर केला, सगळं केलं, पण त्याच्यानंतर तुम्हाला त्या सब्जेक्टविषयी, त्या सब्जेक्टवर बेस्ड जे क्वेश्चन्स आहे, एक्झाममध्ये जसे क्वेश्चन्स येतात ते तुम्हाला सॉल्व करता येतात का? बरं, आपण जर बघितलं तर सगळेजण अभ्यास करतात, सगळ्यांना सगळंच येतं, पण एक्झाममध्ये त्या ड्युरेशनमध्ये, त्या टाईम ड्युरेशनमध्ये आपल्याला तो क्वेश्चन कमीत कमी वेळेत सॉल्व करायचा आहे, तेव्हा कुठे आपण बाकी लोकांच्या थोडं समोर जाऊ, बरोबर आहे? क्वेश्चन तर सगळ्यांना सॉल्व करता येतात, आन्सर तर सगळ्यांनाच माहिती आहे, पण टाईम ड्युरेशन खूप मोठा रोल प्ले करतो एक्झाम क्रॅक करण्यासाठी. त्याच्यासाठीच आपल्याला काय करायचं, टेस्ट सिरीज जास्तीत जास्त सॉल्व करायची आहे. काय होईल, तुमची प्रॅक्टिस पण होईल आणि दुसरं तुम्हाला एक्झाम प्रेशर जे आहे ते टॅकल करता येईल. त्याच्यासाठी आपल्याला काय करायची आहे, टेस्ट सिरीज सॉल्व करायची आहे. आणि टेस्ट सिरीज कशी सॉल्व करायची आहे, अशा जागी बसायचं आहे जिथे तुम्ही डिस्टर्ब होणार नाही आणि टाईम लावून व्यवस्थितरित्या सॉल्व करायचा आहे. भलेही त्याच्यात तुम्हाला कमी मार्क्स आले तरी चालेल, इथे कमी मार्क्स आले तरी चालेल, टेस्ट सिरीजमध्ये काही फरक नाही पडणार त्याने, पण एक्झाममध्ये आपल्याला जास्तीत जास्त स्कोअर करायचा आहे. तर येऊ द्या थोडे कमी मार्क्स स्टार्टिंगला टेस्ट सिरीज लावून, काही फरक नाही पडणार, पण टाईम मॅनेजमेंट आणि आपली ॲक्युरेसी याच्यासाठी आणि आपण जो अभ्यास केला त्याची उजळणी आणि पेपर पॅटर्न कसा असतो याच्यासाठी टेस्ट सिरीज लावणं खूप खूप गरजेचं आहे. ती तुम्हाला लावायचीच लावायची आहे, तर ती पण या बॅचमध्ये काय इन्क्लुडेड आहे. ठीक आहे, आणि लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा बघू शकता. ही जर बॅच तुम्हाला जॉईन करायची असेल, जसं की मी तुम्हाला सांगितलं गणित सारखा विषय आहे, त्याच्यानंतर बऱ्याच जणांना बाल मानसशास्त्र, परिसर अभ्यास वास्ट सब्जेक्ट आहे, खूप मोठा सिलेबस आहे आणि जर आपल्याला सेल्फ स्टडी सेल्फ स्टडी आपण करू शकतो नो डाऊट, पण त्याच्यासाठी तुम्हाला काय लागणार, खूप वेळ लागणार आणि काही काही डाऊट्स तुमचे सॉल्व्ह पण नाही होणार. वाचून वाचून आपण किती आपले डाऊट सॉल्व्ह करू शकतो, नाही करू शकत. कोणीतरी असा पर्सन पाहिजे, कोणीतरी मेंटर पाहिजे जो आपल्याला सांगेल की इथे असं करा, इथे हे वाचा, हा टॉपिक वाचा आणि आपले डाऊट्स पण, आपले प्रश्न पण तो सोबत सोबत सॉ सॉल्व्ह करेल, राईट. त्याच्यासाठी आमची जी अकॅडमी आहे त्यांच्यातर्फे ही शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीसची बॅच आपल्याकडे अवेलेबल आहे, ते तुम्ही घेऊ शकता. बालमानसशास्त्र झालं, परिसर अभ्यास झालं, हे याचे वन लाईनर, याचे कन्सेप्ट, याचे सगळे लेक्चर्स, व्हिडिओज हे सगळं तुमच्याकडून आम्ही करून घेऊ. ठीक आहे, तर या बॅचविषयी तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल किंवा बॅच लावायची असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आठ शून्य एक शून्य चार पाच डबल सात सहा शून्य या नंबरला व्हॉट्सअप किंवा टेलिग्रामला एक मेसेज ड्रॉप करायचा आहे. ठीक आहे. सोबतच आप तुम्ही काय करा, आमची जी अकॅडमी आहे त्याची जी ॲप आहे ती पण इन्स्टॉल करून घ्या, म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या बॅचेसची पण माहिती मिळणार, तसंच जे आमचे लाईव्ह लेक्चर्स होतात रोज त्याची पण तुम्हाला माहिती मिळणार. ओके. त्याच्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना बॅच लावणं पॉसिबल नसेल काही रिझनमुळे, टाईम मॅनेजमेंट म्हणा, टाईमचा इश्यू असेल किंवा बाकी काही इश्यूज असेल तुमचे, तर तुम्ही काय करू शकता ना, टेस्ट सिरीज लावू शकता ऑनलाईन. ठीक आहे. टेस्ट सिरीज तर बघा याची काय फीचर्स आहे, वैशिष्ट्ये आहेत, काय काय मिळणार आहे तुम्हाला याच्यामध्ये. एका वर्षाची व्हॅलिडिटी तुम्हाला मिळणार, अनलिमिटेड वेळा तुम्ही ती टेस्ट सिरीज अटेम्प्ट करू शकता, तुम्ही अनलिमिटेड वेळा ती टेस्ट सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे. आणि टोटल टेस्ट किती आहे, पंधरा, आणि पॅटर्न प्रमाणे टेस्ट आहे दहा. ठीक आहे. आणि टेस्ट सिरीज बघा फक्त दोनशे रुपयामध्ये अवेलेबल आहे. नेक्स्ट बघा, आमच्या अकॅडमीतर्फे परिसर अभ्यास आणि सामाजिक शास्त्र, ठीक आहे, परिसर अभ्यास सामाजिक शास्त्र याचे सहा हजार एम सी क्यूज आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करू. ठीक आहे. दोन हजार दहा ते दोन हजार तेवीसमध्ये एक्झाममध्ये आलेले जे एम सी क्यूज आहे ते यामध्ये कव्हर केलेले आहे. ठीक आहे. आणि तसेच क्वेश्चन्स फ्रेम करून तुम्हाला आम्ही प्रोव्हाइड करू नोट्सच्या स्वरूपात. ठीक आहे. हे जर तुम्हाला पाहिजे असेल, कुठले कुठले टॉपिक कव्हर होणार आहे, कुठले कुठले सब्जेक्ट कव्हर होणार आहे, तर बघा विज्ञान, भूगोल, इतिहास, राज्यघटना, इतिहास, राज्यघटना, अर्थशास्त्र, संगणक आणि चालू घडामोडीसुद्धा. ठीक आहे. चालू घडामोडीसाठी तुम्हाला वेगळे पैसे पे करायची किंवा वेगळी बॅच किंवा वेगळे नोट्स घ्यायची गरज नाही, याच्यामध्येच तुम्हाला हे मिळणार आहे सगळं. ठीक आहे. आणि बघा खूप कमी रेट्समध्ये, जसं पाचशे हजार या रेट्समध्ये तुम्हाला हे मिळणार आहे एम सी क्यूज. ओके. तर तुम्ही काय करू शकता, हे नोट्स घरबस घरपोच तुम्ही मिळवू शकता. ठीक आहे, घरबसल्या मिळवू शकता. तुम्हाला काय करायचं आहे, हे ॲप इन्स्टॉल करायचं आहे आणि तुम्हाला तिथे ती सगळी माहिती मिळूनच जाणार. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला कुठला कोर्स परचेस करताना किंवा कुठले जे नोट्स आहे ते मागवताना काही तुम्हाला डिफिकल्टी आली, काही प्रॉब्लेम आले, तर तुम्हाला काय करायचं आहे, एट झिरो वन झिरो हा जो नंबर आहे, eight zero one zero four five double seven six zero, ठीक आहे, eight zero one zero eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर व्हॉट्सअप किंवा टेलिग्रामला मेसेज करायचा आहे. पॉसिबल झालं तर मेसेजेस करा, कारण की खूप वेळा कॉल अटेंड करणं, कॉल रिसीव्ह करणं पॉसिबल नाही होत, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांचे कॉल्स येतात. तर तुम्ही मेसेज ड्रॉप केला तर तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन छान रीतीनं आमची जी अकॅडमी आहे ती प्रोव्हाइड करेल. ओके.
तर याने काय होणार ना, एम सी क्यू जे आहे previous year question plus M C Q जे आम्ही प्रोव्हाइड करतो याने तुमचा अभ्यास काय होणार, सोपा होणार आणि तुमचं वेळेची पण बचत होणार. आणि प्लस तुम्हाला काय राहील, गॅरंटी राहील, ही गॅरंटी राहील की आपण एक्झाममध्ये जसे क्वेश्चन्स आले तसे सॉल्व केले आणि आपला अभ्यास पण होतोय, कन्सेप्ट पण क्लिअर होणार, प्रॅक्टिस पण होणार टेस्ट सिरीजनी आणि एम सी क्यूजनी पण काय होणार, तुमची प्रॅक्टिस होणार बऱ्यापैकी. त्याच्यामुळे तुमचं काय होईल, गॅरंटी राहील तुम्हाला की आम्ही स्कोअर करूच चांगला. ओके, तसंच आमच्या अकॅडमीमध्ये रोज लाईव्ह लेक्चर्स होतात, आमच्या यूट्यूब चॅनलला रोज लाईव्ह लेक्चर्स होतात आणि ते पण फ्री, खास तुमच्या सगळ्यांसाठी की तुमचे कन्सेप्ट काय झाले पाहिजे, क्लिअर झाले पाहिजे, तुम तुम्ही ज्या एक्झामसाठी प्रिपेअर करत आहे त्या एक्झाम मध्ये तुम्हाला हेल्प झाली पाहिजे, त्या तुम्ही एक्झाम क्रॅक केल्या पाहिजे, याच्यासाठी आम्ही रोज लाईव्ह लेक्चर्स घेतो प्रत्येक सब्जेक्टवर. त्याचा टाईम टेबल मी तुमच्यासोबत हा शेअर करते आणि मी तुम्हाला सांगते की प्लीज तुम्ही जॉईन व्हा, म्हणजे तुम्हाला कळेल की कुठले कुठले सब्जेक्ट आम्ही शिकवतो आणि कशा रीतीनं ते शिकवतो. ठीक आहे, ठीक आहे. सकाळी नऊ वाजता आमचे दोन तीन चॅनल, अजून बरेचसे चॅनल आहेत, ते तिथे बघा पोलीस भरती चॅनल आहे, तिथे मराठी व्याकरण शिकवतात पठाण मॅडम. दहा वाजता आपल्या मेन चॅनलला रिझनिंग शिकवतात विशाखा मॅडम. एक वाजता मेन चॅनलला इंग्लिश शिकवते मी वैष्णवी. त्याच्यानंतर तीन वाजता आपल्या मेन चॅनलला फिजिक्स शिकवतात चंचल मॅडम. पाच वाजता पोलीस भरती या चॅनलवर गणित व बुद्धिमत्ता शिकवतात विशाखा मॅडम. आठ वाजता टीचर फॅक्टरी या चॅनलवर बालमानसशास्त्र, खूप इम्पॉर्टंट सब्जेक्ट आहे हा, जयश्री मॅडम शिकवतात. त्याच्यानंतर नऊ वाजता मेन चॅनलवर सामाजिक शास्त्र आणि परिसर अभ्यास आपले पदम सर घेतात. ठीक आहे, तर तुमचा जो अभ्यास आहे तो व्यवस्थितरित्या होण्यासाठी, तुमचे कन्सेप्ट क्लिअर होण्यासाठी आणि तुमची एक्झाम क्रॅक होण्यासाठी आम्ही पूर्णपणे मदत करतो आहे. तर तुम्ही प्लीज जॉईन करा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. नोटिफिकेशन जे बटन आहे ते ऑन करून ठेवा, म्हणजे जे पण लेक्चर असेल तर त्याचं तुम्हाला काय येईल, एक नोटिफिकेशन येईल. ठीक आहे, आणि वेगवेगळ्या कन्सेप्टसाठी, अपडेटसाठी आणि भरपूर माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. छान अभ्यास करा, छान राहा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you so much.